मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांचा
त्याला देऊन टाका, त्याला देऊन टाका.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांचा बालेकिल्ला! मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो! अखंड मराठा समाज महाराष्ट्र राज्यांचा, अखंड समाज मराठा समाज महाराष्ट्र राज्याचा.
लढेंगे, जीतेंगे! मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो! एक मराठा! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ!
आजच्या या बैठकीला उपस्थित असलेले, आमच्यासोबत आलेले आणि खरंच जीवाला जीव देण्यासाठी, मनोजदादांच्या जीवाला जीव म्हणजे मला इथं आवर्जून हे उद्देशित विषय निघाला म्हणून सांगायचं आहे की एक वेळेस दादा असा प्रसंग होता की जर अडचणीत होतं दादा आम्ही दौऱ्यात असताना, त्यावेळेस परिस्थिती इतकी गंभीर होती की आमच्या पाटलाच्या गाडीवर कुणीही गाडी घालू शकतं अशी परिस्थिती होती. त्यावेळेस माझ्यासमोर आप्पांनी सांगितलं होतं की जर पाटलाच्या गाडीवर कुणी गाडी घालायचा प्रयत्न केला तर आपल्या ड्रायव्हरला त्यांनी सांगितलं होतं की आपली गाडीमध्ये घालायची. म्हणजे इतकं प्रामाणिकपणे जीवाला जीव देणारे आप्पा हे पाटलासोबत असतात, आम्ही आहेत. जे इथं विषय निघाला म्हणून सांगायचं आहे, दादाला हे माहिती आहे किंवा बापूला माहिती असेल, फडतारे साहेबाला माहिती आहे, प्रत्येकालाच माहिती आहे. आता नावं सगळ्याचे घेणार नाही. हे दोन तीन नावं आले म्हणजे तसं काही गैरसमज समजू नका की या बाकीचे जेच नावं घेतले नाही. आता वेळ खूप झालेला आहे आणि त्यामुळं मला आपण सगळे क्षमा कराल की प्रत्येकाचंच नाव घेतलं नाही. त्यामुळं आणि तसं पाहता वडवणी खूप ॲक्टिव्ह आहेत. वडवणीकरांचं म्हणजे जगात जर्मनी, तिकडं महाराष्ट्रात परभणी आणि बीड जिल्ह्यात वडवणी, असं वडवणीचं एक आगळं वेगळं नाव आहे. मी अनेक वेळा माझं आणि इथल्या प्रत्येकाचं एक वेगळं नातं आहे, खूप जिव्हाळ्याचं नातं आहे. तुम्ही प्रत्येकजणं जिथं भेटता तिथं आम्हाला मान सन्मान देता. वेगवेगळ्या पद्धतीनं एकमेकाला भेटल्यानंतर एक आपुलकीची भावना तुमच्या सगळ्यामध्ये ती जाणवते. ती बाकी तालुक्याच्या किंवा बाकी महाराष्ट्रात कुठेही फिरल्यानंतर थोडंसं त्या बाबतीत तुमच्याशी जी अटॅचमेंट आहे खूप जवळची आहे असं मला मनातून वाटतं आणि ते तुमच्यासमोर आज मुद्दाम विशद करावं वाटतंय. भैयानी सांगितलं तसं फार काय मी मोठा नाही, परंतु जे काय आमचं कर्तव्य असतं छोटं मोठं करायचं ते आपण करत राहतो. उगं जेवू घातलं आणि काहीतरी केलं म्हणजे फार काय आम्ही मोठा तीर मारला असं मी समजणाऱ्यापैकी नाही, कारण ते आमचं कर्तव्यच आहे. तुम्ही एवढ्या लांब येता, आपण एकमेकाला येतो तर एकमेकाचा पाहुणचार केला पाहिजे, ह्या उदात्त हेतूने ते सगळं केलेलं असतं. त्यामुळं ते कृपया इथून पुढं त्या गोष्टी मला वाटतं आमच्यासमोर किंवा कुठंच न सांगितलेल्या बऱ्या आहेत. काही गोष्टी हा झाकली मूठ 1.25 लाखाची माझा तशाच ठेवलेल्या बऱ्या राहतील अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि इथल्या प्रत्येकाला बाकीच्याला वाटत यांना जीव घालतात, पण आम्हाला काय कुठं हे करीत नाही, असा एक थोडासा गैरसमज. बापू म्हणते ना, आम्ही लय वेळ बीडला आलो पण आम्हाला काय कवा जीव घातलं नाही, तेव्हा असं काय कृपा करून तसं समजू नका. सगळे कधी आला तर आम्ही आमच्या पद्धतीनं किंवा फरताडे साहेबाला वाटतं किंवा दादाला वाटतं, प्रत्येकाला असं वाटू नाही की आम्हाला काय जीव घातलं नाही किंवा एकमेकाला हे केलं नाही. तसं पण तुम्ही सुद्धा प्रत्येक वेळी आम्हाला इथून आल्यानंतर जेवल्याशिवाय जाऊ देत नाहीत, हा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे. आम्ही तरी केव्हा तरी एखादा बार केला असेल, पण तुम्ही प्रत्येक वेळी गेल्या क्रांती मोर्चाच्या टायमाला आपण सगळेजण होतात त्या टायमाला असेल किंवा प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा वडवणीला आलो त्या बापूच्या हॉटेलचा चहा पिल्याशिवाय किंवा ह्यांच्या इकडे जेवल्याशिवाय फरताडे साहेब या दोघांनी कधीच जाऊ दिलं नाही, म्हणजे तुमच्या सगळ्याच्या वतीने ते. त्याच्यामुळं ते हे आपलं प्रेमाचं नातं हे कायम असंच राहील. राहिला विषय आता मनोजदादांच्या आपल्या 11 तारखेच्या तयारीचा, तर मला विश्वास आहे, खरं तर आम्ही आलो काय आणि नाही आलो काय तरी तुम्ही सगळ्यात जास्त संख्येने वडवणीकरच बीड जिल्ह्यातून येणार आहात याचा मला विश्वास आहे आणि मनोजदादांना सुद्धा विश्वास आहे. वेळोवेळी बोलत असताना आप्पा आम्ही किंवा पाटील चर्चा निघली त्यावेळेस वडवणीचा विषय गांभीर्यानं निघतो. बीड जिल्ह्यात सगळ्यात ॲक्टिव्ह तालुका जर कुठला असेल, कुठल्याही आंदोलनात किंवा कुठंही गाड्या घेऊन जाण्याचा प्रश्न असेल किंवा जिथं जिथं गरज लागते माणसाची तिथं तिथं वडवणी तालुका हा सगळ्यात पुढं असतो, हे मनोजदादांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. आणि त्याबद्दल मी वडवणी तालुक्याचे जाहीर मनोजदादांच्या वतीने जाहीर आभार मानतो, तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही प्रत्येक संकटात मनोजदादांच्या असाल किंवा मराठा समाजाला ज्या ज्या वेळेस तुमची गरज आहे, महाराष्ट्र लेवलवर असेल, जिल्हा लेवलवर असेल, त्यावेळेस वडवणीकर सगळ्यात पुढं असतात, ॲग्रेसिव्हली असतात. त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन. परिस्थिती ही तशीच आहे, चौबाजूने तुम्ही घेरलेला आहेत. आम्हाला जरा थोडा मोकळा श्वास आहे बीडला, पण तुम्हाला जरा थोडा त्रास आहे इथं काही गोष्टीचा, हे मला माहिती आहे चांगलं. त्यामुळे आम्ही <laughs> तुम्हाला कधी हाक मारली तर आम्ही तुमच्या कधीही वेळेला येण्याचा शब्द देतो. अडचणीत आपण एकमेकाच्या कधीही सुखदुःखात कायम राहू, हाही शब्द बीड जिल्हा मराठा क्रांती मोर्चा असेल, अखंड मराठा समाज बीड जिल्ह्याचा आहे, तुमच्या पाठीशी आहे. जिथं कुठं अडचण येईल त्यावेळेस तुम्ही जेवढं प्रामाणिकपणे समाजासाठी झटतात त्याचप्रमाणे आमचंही कर्तव्य आहे की इथं येऊन प्रत्येकाला जर जिथं मदत लागेल तिथं आम्हीही तुमच्यासोबत प्रामाणिकपणे आलं पाहिजे. आणि निश्चित ती ग्वाही बीड जिल्हा सगळा मराठा समाज तुमच्यासोबत आहे. त्यामुळे या भागात तुमचा जो समाजासाठीचा, समाजाच्या उत्थानासाठीचा, समाजाच्या प्रगतीसाठीचा, मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठीचा जो संघर्ष आहे त्यामध्ये तुमच्यासोबत आम्ही सगळे आहोत. मनोजदादा आहेत आणि मनोजदादाला बळ देण्यासाठी गेल्या 10 महिन्यात तुम्ही प्रत्येक वेळोवेळी ठिकाणी आलेला आहात. काकाने इथं सांगत होते त्यावेळेस सांगितलं, हाके फिके कुणतरी बरेच जण आपल्या विरोधात बरळत असतात, मराठा समाजाला कुणबीचं आरक्षण देणार नाही, नोंदी आपल्या बोगस आहेत रद्द करा असं काही म्हणत असतात, परंतु तसं काही होत नसतं.
कावळा रोज म्हणतो एक जनावर मरावं आणि ते मला खायला भेटावं, असे आपल्याकडं ग्रामीण भागात म्हण आहे, पण तसं काय होत नाही. कावळ्याच्या शापाने जनावर मरत नसतं. त्यामुळं आपल्या आरक्षणाच्या नोंदी ह्या अधिकृत आहेत. यांना तरी 67 नंतर आरक्षण मिळाले दादा, परंतु आपल्याला तर त्याच्या अगोदरच्या नोंदी आहेत. आपल्या निजाम काळातलं आपल्यावर राज्य होतं त्यावेळेसच्या नोंदी आहेत, वेगवेगळ्या गॅजेटमध्ये नोंदी आहेत आपल्या. त्यामुळं आपण खरे ओबीसी तर आपणच आहोत. आपलं आरक्षण अगोदरचं आहे, परंतु दुर्दैवानं त्या काळातल्या राज्यकर्त्यामुळं सर्वपक्षीय राज्यकर्त्यांनी, मग ते आपल्या असतील किंवा आपल्या विरोधातले असतील, त्या सगळ्यांनी जाणून बुजून आपल्या नोंदी दडपून ठेवल्या असतील किंवा आपल्याला जागृत केलं नाही की आपण मूळतः ओबीसी आहोत, आपल्याला आरक्षण आहे. अगोदर निजामाच्या काळात सुद्धा होतं, आताही तिकडं हैदराबाद स्टेटमधलं तेलंगणा आहे का आंध्र प्रदेशमध्ये आरक्षण आहे, कर्नाटकमध्ये आरक्षण आहे, आपण घेतो, वेगवेगळ्या राज्यात आहे, परंतु महाराष्ट्रातच का नाही? तर आपण मराठवाडा इकडं सामील झाल्यानंतर ते आपल्याला मिळणं गरजेचं होतं संयुक्त महाराष्ट्रात, परंतु ते मिळालेलं नाही. त्यामुळं आपल्याला हा संघर्ष करावा लागतोय. उलटं मला तर वाटतं की या 70 वर्षात आपला खूप बॅकलॉग आहे. खूप आपण या 70 वर्षात आरक्षण नसल्यामुळं खूप काही गमावलेलं आहे. अनेक मुलांना एक एक दोन दोन मार्कावरून आपल्या नोकऱ्या गेल्या, शिष्यवृत्ती नसल्यामुळे अनेक मुलांना शिकता आलं नाही, अशी परिस्थिती आहे. अनेक शिष्यवृत्ती नसल्यामुळं किंवा आरक्षण नसल्यामुळे अनेक वेगवेगळ्या ठिकाणी आपलं नुकसान झालेलं आहे. राजकारणात सुद्धा आपले लोक पंचायत समिती असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेत, तिथंसुद्धा काही लोक गेले असते, ते सुद्धा आपला लॉस झालेला आहे. हा खरं तर येणाऱ्या पुढच्या काळात आपला बॅकलॉग सरकारने भरून काढला पाहिजे, ही सुद्धा आपली मागणी नंतरच्या काळात असेल. त्याच्या अगोदर सगळे सोयऱ्याची अधिसूचना जी अंतिम करायची ती असेल, किंवा आता काही लोकांनी आवई उठवायला सुरू केलं की ते कोर्टात टिकणार नाही, त्यांनी फारसा परिणाम होणार नाही. ठीक आहे, जर तुम्हाला वाटत असेल सगळे सोयऱ्याच्या या आपण दिलेल्या व्याख्याप्रमाणे फायदा होणार नाही किंवा ते कोर्टात टिकणार नाही, तर दादांनी त्याच वेळेस पर्याय दिलेले आहेत. मराठा आणि कुणबी एकच आहेत. 1 जून 2004चा GR आहे किंवा नव्याने GR काढा, मराठा आणि कुणबी एकच आहेत. अनेक पुरावे आहेत. आपल्या आणि विदर्भातले रोटी बेटी व्यवहार होतात. अनेक घरामध्ये बायकोला कुणबीचं सर्टिफिकेट आहे तर नवरा मराठा म्हणून आहे. असे अनेक उदाहरणं आहेत आपल्या बीड जिल्ह्यात, तुमच्याही भागात असतील. त्यामुळे मराठा आणि कुणबी एकच आहेत, आपण ओबीसी आहोत. हा जो आपला लढा आहे तो आता अंतिम टप्प्यात आहे. 13 तारखेला सरकारला दिलेली मुदत संपते. 6 तारखेपासून दौरा सुरू होतोय. 11 तारखेला बीड जिल्ह्यात आहेत. बीड जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासनं ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत रॅली होणार आहे. शांततेची रॅली आहे. खरं पाहता बीड जिल्ह्यातलं वातावरण थोडंसं सध्या दूषित झालं आहे, राज्यातलंच तसंच पाहता दूषित झालं आहे, परंतु बीड जिल्ह्यात जरा दूषित झालं आहे. अनेक घटना तुमच्याही भागात घडल्या, आमच्या तिकडेही घडल्यात. थोडंसं या गोष्टीला दादांनी बोलले, चला मन मोठं दाखवलं, शांततेची रॅली घेऊ आपण, काय कुणाचा द्वेष करण्यासाठी किंवा कुठल्या एखाद्या ओबीसी समाजाला टार्गेट करण्यासाठी एकत्र येत नाहीत. तर आमचा जो हक्काचा लढा आहे तो सरकारशी आहे, सर्वपक्षीय राज्यकर्त्यांशी आहे. आणि सरकार मग ते कुठल्याही पक्षाचं असो, सरकार हे मायबाप असतं, सरकार हे निर्णय घेणारं असतं, त्यांच्या हातात निर्णय असतात, म्हणून त्यांच्या विरोधातला लढा आहे. परंतु जाणून बुजून काही लोकांनी इथं मराठा आणि ओबीसी वाद लावायचा प्रयत्न केला. हाकेंना तिथं बसवलं गेलं, छगन भुजबळ आणि त्यांच्या लोकांनी तिथं बसवलं आणि मराठा समाजाच्या आरक्षणाला काउंटर आंदोलन सुरू केलं. ज्यावेळेस आपले क्रांती मोर्चे होते त्यावेळेस सुद्धा काउंटर प्रतीक मोर्चे सुद्धा याच लोकांनी काढायला लावले. म्हणजे जाणून बुजून महाराष्ट्रात मराठ्यांनी काही मागायला गेलं की ऑटोमॅटिक त्याच्यावर कॉन्ट्रोवर्सी करायची, मराठा समाजाच्या विरोधात लोक उभा करायचे, असं षडयंत्र या महाराष्ट्रात सुरू आहे. त्यामुळे हे षडयंत्र आपण लक्षात घेतलं पाहिजे. वेळोवेळी मराठा क्रांती मोर्चा असेल, अखंड मराठा समाज असेल किंवा आपला सर्व मनोजदादा असतील, ज्या पद्धतीनं येणाऱ्या काळात आपण लोकसभेमध्ये राज्यातच आपण दाखवून दिले मराठा समाज काय करू शकतो. त्यामुळं हाकेने जरी घोषणा केली असली किंवा त्यांच्या कुणी केली असेल की मराठा समाजाला विधानसभेत दाखवू, तर त्याबाबतचा निर्णय दादा 13 तारखेनंतर घेतील. तुम्हा आम्हाला त्या निर्णयाची प्रतीक्षा असेल, परंतु मनोज दादा जे सांगतील त्या पद्धतीनं जसं आपण मागच्या महाराष्ट्रात लोकसभेत दाखवून दिले तसं जर या लोकांनी जाणून बुजून आपल्याला टार्गेट करणार असतील तर येणाऱ्या काळात विधानसभेत सुद्धा दादा जी भूमिका घेतील, अखंड मराठा समाज महाराष्ट्रातला जो भूमिका घेईल त्याच्या पाठीमागं आपण सगळे उभा राहू. आणि मला निश्चित विश्वास आहे या सगळ्या पुढचा जर कुणी असेल तो वडवणी तालुका असेल आणि निश्चितपणे वडवणी तालुक्याचं नाव त्या सुरुवातीच्या काळामध्ये वरच्या क्रमांकावर असेल असा मला विश्वास आहे. मनोज दादांनी 11 तारखेला येत असताना शांततेच्या मार्गाने यायचंय, शांततेच्या मार्गाने जायचंय. मग आप्पाने सांगितलंय, दादाने, आता इथं जे उपस्थित सगळ्यांनी सांगितलंय, बापूंनी सुद्धा सांगितलंय की सगळ्यांनी मोठ्या ताकदीने यायचंय. आता आपण घरातल्या सहकुटुंब तिथं आलं पाहिजे. आपली ही शांततेची रॅली आहे, घरातला एकही सदस्य घरी राहिला नाही पाहिजे. या पद्धतीनं आपल्याला सांगावं लागेल, दाखवून द्यावं लागेल. इथं कोणतरी सांगितलं लोकशाहीमध्ये डोक्याला महत्त्व असतं, माणसाला महत्त्व असतं. त्यामुळे डोके किती आहेत, एखाद्या मागणीच्या मागं लोकं किती आहेत हे पाहिलं जातं आणि त्यावर निर्णय घेतला जातो. म्हणून जर आपण या 6 तारीख ते 13 तारीख आणि विशेषतः बीड जिल्हा, बीड जिल्ह्यात जर काही घडलं तर त्याचे पडसाद राज्यभर उमटत असतात. बीड जिल्ह्याची कॉपी अनेक ठिकाणी लोक करतात. मनोजदादाच्या आंदोलनाची कॉपी असेल किंवा आपल्या अनेक इथं कुठल्याही ॲक्टिव्हिटी झाल्या तर त्याची कॉपी राज्यात केली जाते. त्यामुळं बीड जिल्ह्याच्या या 11 तारखेच्या रॅलीकडं राज्याचं आणि राजकीय वर्तुळाचं खूप लक्ष लागून आहे. आणि मनोजदादांचा बालेकिल्ला जर कुठला असेल महाराष्ट्रात जिल्हा म्हणून तर तो बीड जिल्हा आहे.
हे आपण वेळोवेळी दाखवून दिलंय. आणि येत्या 11 तारखेला सुद्धा आपल्याला बीड जिल्हा हा मनोजदादांचाच बालेकिल्ला आहे हे पुन्हा एकदा दाखवून द्यायचंय. आणि निश्चितपणे तुम्ही आम्ही त्या दृष्टीनं कामाला लागलेलो आहोत. गावागावात बैठका होत आहेत, तालुक्या तालुक्यात बैठका होत आहेत, घराघरात आता जनजागृती झाली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून, मेनस्ट्रीम मीडियाच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून, प्रिंट मीडियातल्या सगळे जे जे मीडियाचे जे जे क्षेत्र आहेत त्या सगळ्याच्या माध्यमातून जागृती होते. आता मोबाईलचं युग आहे, इंटरनेटचं युग आहे, त्यामुळे जग खूप जवळ आले आहे. त्यामुळे जगातला मराठा या मागणीच्या आणि मनोजदादाच्या पाठीमागं एकत्र झालेला आहे. महाराष्ट्रातला 6.5 कोटी मराठा समाज आणि जगातला जो मराठा समाज आहे तो आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे. त्यामुळे आपल्याला एक नवी क्रांती घडवायची आहे. मराठा समाजाला ज्यांना कुणाला आरक्षण मिळालेलं नाही त्या राहिलेल्या सगळ्या शेवटच्या घटकाला आरक्षण मिळेपर्यंतचा हा मनोजदादांचा लढा आहे. आणि मनोजदादा प्रत्येक इथल्या माणसाला न्याय मिळवून दिल्याशिवाय थांबणार नाहीत हा संकल्प त्यांनी केला आहे. त्यामुळं त्या माणसाने आपला जीव पणाला लावला आहे. 4 वेळेस उपोषणं केलेत, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून ते आज महाराष्ट्रात फिरतायत. काय गरज आहे त्यांना कुटुंबासाठी वेळ न देता ते तुम्हाला आम्हाला कुटुंब म्हणून, इथल्या समाजाला कुटुंब म्हणून काम करतायत. तर तुमची आणि माझी सुद्धा जबाबदारी आहे की आपण सगळ्यांनी दादांच्या प्रत्येक आंदोलनामध्ये सहकार्य केलं पाहिजे. ज्याला जे देता येईल ते दिलं पाहिजे. ज्याला कुणाला वडवणीला बीडला येताना ज्याला कुणाला गाड्या असतील त्यांनी गाड्या दिल्या पाहिजेत. ज्याची परिस्थिती जरा बरी आहे त्यांनी आर्थिक मदत केली पाहिजे. ज्यांना कुणाला अजून काय काय श्रमदान करता येईल, काय काय पद्धतीनं योगदान देता येईल ते ते या लढ्यामध्ये आपण आपलं योगदान दिलं पाहिजे, ही मी आपल्या सगळ्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. गेली 10 महिने झालं आम्ही सुद्धा इथं बसलेले आणि आपण प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं या आंदोलनात खारीचा वाटा उचलला आहे. परंतु मनोजदादाला आता येणाऱ्या काळात हा अंतिम लढा आणि अंतिम टप्प्यातली लढाई असल्यामुळं या काळात, पुढच्या काळात आपल्याला मनोजदादांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे आणि तेही मोठ्या संख्येनं उभं राहायचं आहे. हीच खूनगाठ मनाशी बांधून प्रत्येकानं या 11 तारखेच्या आंदोलनात आणि इथून पुढं असणाऱ्या प्रत्येक आंदोलनात आपण सहभागी व्हावं ही विनंती करण्यासाठी मी इथं आलो आहे. आम्हाला वेळोवेळी आम्हाला बोलवता, आमचा मान सन्मान करता, त्याबद्दल तुमचे ऋण कधीही व्यक्त करणार नाहीत, परंतु कायम आम्ही ऋणात राहून त्याच या ऋणाच्या शिदोरीवरती आम्ही येणाऱ्या काळात मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोजदादाच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभा राहून कुठल्याही संकटात मनोजदादांची साथ सोडणार नाहीत ही ग्वाही देऊन निश्चितपणे आपण सगळेजण या 11 तारखेच्या आणि इथून पुढच्या प्रत्येक आंदोलनात सहभागी व्हाल ही अपेक्षा व्यक्त करून थांबतो.
वडवणीच्या वतीने आलेल्या, बीडून आलेल्या समाज बांधवांचं तसंच वडवणी तालुक्यामधील हाकेला हो देऊन आलेल्या सर्व बहादर मराठ्याचं प्रथम या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी आपल्याला जाताना लोकमान्य टिळक कॉलेज इथे जमायचं आहे. तिथून छत्रपती राजे संभाजीराजे चौक, तिथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, चाटे चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक बीडला रवाना झाल्यानंतर आपली पार्किंग कंकालेश्वर विद्यालयामध्ये कंकालेश्वर मंदिराजवळ केलेली आहे.
तयारी जोरात असतो. करतात
त्या ठिकाणी लावून आपण त्या ठिकाणी सर्व मराठा समाज बांधवांनी त्या ठिकाणी सामील व्हायचं आहे.
मुद्दा मुद्दाम सांगितलं मी, माहिती पाहिजे त्यांच्या
आणि सर्वांना विनंती आहे, प्रत्येक गावामधील संध्याकाळच्या वेळेला लाऊडस्पीकरमध्ये सर्वांनी त्या ठिकाणी आव्हान करायचे की 11 तारखेला जायचंय.
माहिती लोकांना कळालं पाहिजे.
तसेच गावामध्ये तांदूळ वाटायचे, गावामध्ये दौंड्या द्यायच्यात, चौका चौकामध्ये चर्चा करायची आणि सर्वात जास्त मनोजदादाच्या शांतता रॅलीला वडवणी तालुक्यातून बळकटी कशी मिळेल त्याचं आपल्याला सर्वात जास्त वडवणी तालुक्याला यांना पाठीमागं सांगितलंय. ज्या ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये आंदोलनाची ठिणगी पडती ती ठिणगी आपल्या वडवणी तालुक्यातील युवक घेतात. त्याचप्रमाणे आपले युवकच नेहमी आंदोलनाची ठिणगी पडते, आधी वडवणी पेटते आणि आंदोलन पुन्हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटतं. त्याचप्रमाणे सर्वात जास्त आमच्या वडवणी तालुक्यातून लोक येथील तुम्हाला सकळ मराठा समाज तालुका वडवणीच्या वतीने ग्वाही देतो. आणि या ठिकाणी एक समाज बांधव म्हणून या ठिकाणी बाळासाहेब मस्के यांनी जे आपले विद्यार्थी आहेत मराठा आणि कुणबी मराठा यांना जे मोफत या ठिकाणी त्यांनी मोफत फीस घेऊन त्यांचं जे ॲडमिशन घेण्यासाठी किंवा त्याला शिकवण्याची जबाबदारी घेतलेली आहे त्याच्याबद्दल बीड जिल्ह्यातील सकळ मराठा समाज बांधव जे आले त्यांना विनंती करतो की आपले बंधू त्यांचा गर्व वाटायला पाहिजे सर्वांना. अशा बांधवांचा या ठिकाणी यांना विनंती करतो त्यांचा सत्कार करावा. घ्या तुम्ही घ्या का घे का घे का.
एकदा घोषणा होऊन द्या आता.
नाही, यांचा सत्कार करून आधी यांचा सत्कार तात्याचा थांबा एक मिनिट, वडसे साहेब थांबा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
यानंतर जे आपल्या मराठा समाजाचा जिकडं कल असेल त्या कलाप्रमाणे किंवा आपल्या मराठा समाजाच्या युवकांचा जो कल असेल त्या कलाप्रमाणे खंबीरपणे मार्गदर्शक म्हणून एक संभाजीराजेला नाव त्यांना खरंच शोभतं. कारण की ज्या ज्यावेळेस समाज अडचणीमध्ये असेल तेव्हा संभाजी तात्याचं मराठा समाजासाठी योगदान असतं आणि ते योगदान असल्या कारणानं संभाजी तात्यांनी पुन्हा म्हणू नये की मराठा समाजाने आम्हाला काय दिलं, म्हणून मराठा समाजाच्या वतीने सकळ मराठा समाज तालुका वडवणीच्या वतीने बीड तालुका बीड जिल्ह्याची क्रांती मोर्चाची टीम अखंड मराठा समाजाच्या वतीने संभाजी तात्या यांची कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार होत आहे. फोटो द्या ना, हे फोटो एक देऊन टाका. अ पिवशट या इकडे, पिवशट ये इकडे, पिवशट लिहू दे. हा मग केला ना माझा फोटो टाकला ना त्याच्यावरती, तुमच्या हाताने करायचं त्या.
थोडा वर घ्या.
शाल द्या ना. हो द्या आता द्या.